ऐका ऐका.
आज सावरगावमध्ये गाव भेटीच्या निमित्तानं होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे असलेले उमेदवार आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या सन्माननीय आशाताई बुचके व पंचायत समिती या गणाचे उमेदवार संजूभाऊ वराडी. खरं तर ह्या गाव भेट दौरा करत असताना मला एवढं सांगायचं आहे की अतिशय मोठा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. याच्यातच दिसून येतोय की आशाताईंनी केलेला विकास आणि त्याच्यामागं खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला आपण उमेदवार जे निवडून देणार आहात ते आपलं 5 वर्षाचं भवितव्य, 5 वर्षाचा आपला विकास कोण करणार आहे, खऱ्या अर्थानं शेवटच्या घटकापर्यंत कोण पोचणार आहे, प्रत्येक सर्वसामान्यांना न्याय कोण देणार आहे, सर्व अडचणीला कोण धावणार आहे, तर त्या आशाताई. आणि म्हणून खरं तर गेले 20-22 वर्ष तालुक्यामध्ये काम करत असताना प्रत्येक गावाला काय काय न्याय द्यायचं काम केलेलं आहे. आता सरपंचाने या ठिकाणी सांगितलं की सावरगावमध्ये जी काही कामं झाली असतील त्याचा सिंहाचा वाटा ताईंचा आहे. सिंहाचा नाही तर विद्यमानने जेवढे दिले नसतील त्याच्या 10 पटीने ताईंनी कामं या ठिकाणी खऱ्या अर्थानं दिलेली आहेत. आणि म्हणून माझी एवढीच विनंती आहे की इलेक्शन ह्या महिनाभराची पुरती नाही किंवा ह्या 15 दिवसापुरतीचे नाही, तर 5 वर्षासाठी आपल्याला ज्यांच्या हातात प्रतिनिधित्व द्यायचंय याचा सर्वसामान्य माणसाने विचार करून विकासाला खऱ्या अर्थानं महत्त्व दिलं पाहिजे. विकास कोण करणार आहे ते त्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून विकास म्हणजेच आशाताई आणि आशाताईंच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहत असताना खऱ्या अर्थानं आपण त्यांना का निवडून द्यायचं हा प्रत्येकाने आपलं परीक्षण करून आशाताईंना या ठिकाणी काम करण्याचं. कारण गेले 24 वर्ष काम करत असताना कुठला पक्षाचा, कुठला जातीचा, कुठल्या धर्माचा हा माणूस त्यांनी कधी पाहिलेला नाही. येईल त्याचं काम, जो आपल्याकडे काम घेऊन येईल त्याचं काम खऱ्या अर्थानं करायचं. आणि म्हणून आशाताई ही जिल्हा परिषद माझी शेवटची निवडणूक म्हणून खऱ्या अर्थानं की मला माझ्या गटाचा शेवट करत असताना माझ्या गट माझं हे घर आहे आणि या घरात मला 20-25 वर्षाचा इतिहास म्हणजे कामं खऱ्या अर्थानं पुढं न्यायचे आहेत की परत माझ्या गटातल्या लोकांना 15-20 वर्ष कुठं जायला लागलं नाही पाहिजे आणि एक मॉडेल गट म्हणून मला त्या ठिकाणी करायचं आहे. कारण मी एवढा तालुक्यामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं काम केले, आता मला गटामध्ये काम करायचे आणि विकास काय असतो हे खऱ्या अर्थानं या जिल्ह्याला जिल्हा परिषद सदस्य काय असतो हे ज्यावेळेस आशाताई ज्यावेळेस जिल्हा परिषदेमध्ये गेल्या त्यावेळेस सदस्याला किती महत्त्व असतं हे खऱ्या अर्थानं दाखवून दिल्याचं काम खऱ्या अर्थानं केलं. जे आमदार खासदारांना काम करता येत नाही ते जिल्हा परिषद सदस्याला शेवटच्या घटकापर्यंत पोहोचता येतं आणि काम करता येतं. ही खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदेची ताकद आहे. आणि म्हणून त्याच्या खाली पंचायत समिती सदस्य म्हणून आज ह्या गणातून संजूभाऊ वराडे या ठिकाणी इलेक्शन लढतायत. एक सर्वसामान्य कार्यकर्ता, शेजारच्याच पिंपळगावचा असणारा, पिंपळगावचं ज्याने नेतृत्व सरपंच म्हणून केले, एक प्रशासनाचं चांगली माहिती आहे आणि आता उद्योजक म्हणून चांगलं काम करतोय, एक सर्व संप्रदायाला मानणारा कार्यकर्ता. त्यांनी दोन्ही उमेदवार असेच निवडलेत की दोन्ही संप्रदायाशी निगडीत आहे. मग त्या गणामध्ये निलेशजी चव्हाण असतील आणि या गटामध्ये संजय भाऊ असतील. आणि म्हणून आपल्या कार्यकर्त्यांना मग पंचायत समितीमध्ये काम करत असताना एक खंबीर चांगलं नेतृत्व, अनुभवी नेतृत्व त्या ठिकाणी आपल्याबरोबर पाहिजे. म्हणून ताईंनी संजय भाऊला या ठिकाणी खऱ्या अर्थानं संधी दिलेली आहे. एक कार्यकर्ता तळमळीचा अतिशय सर्वसामान्यांना कोणाला नाही हा शब्दच नाही, जसं ताई कोणाला नाही म्हणत नाही तसं संजय भाऊ कोणाला बीड मर्यादाच लोटत नाही, कोणाला नाही म्हणायचंच नाही, असं नसू पण देत राहणं हा त्याचा स्वाभाविक आहे. आणि म्हणून समाजकारणाची आवड असणारा एक समाज कार्यकर्ता आहे आणि समाजकारणातूनच खऱ्या अर्थानं राजकारण म्हणजे राजकारणासाठी कारण नाही, पण सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी न्याय द्यायचं काम ताईच्या माध्यमातून नक्की तो करल. आणि म्हणून जिल्हा परिषद ही किती महत्त्वाची आणि काय आहे हे खऱ्या अर्थानं आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून आपण आशाताईंना या ठिकाणी भरघोस मतांनी निवडून देत असताना पंचायत समितीचा उमेदवार म्हणून संजय भाऊला त्या ठिकाणी आपण निवडून द्याल असे मी सावरकरांना जे जे कामं मला एवढंच सांगायचं आहे की विकास कामांची लिस्ट तयार करा, ही आमची एवढी कामं झाली पाहिजेत, ही कामं आम्हाला करून झाली पाहिजेत, याची स्पर्धा लावा. आज येतील, पार्ट्या देतील. आज मला कळलं की काही मंडळी आजच दारूचे बॉक्स गाड्यांमधून घेऊन फिरतायत. हा विकास आहे का? हा विकास तुम्ही करणार आहे का? मग तरुण पिढीला तुम्ही कुठेतरी दुसऱ्या मार्गाला लावणार आहे का? अरे इलेक्शन लढा, स्वतःचं कर्तृत्व सांगा, आपण काय करणार हे सांगा. एक सांगण्या सोड्या आम्ही या गाड्यांमध्ये आता जर चेक केलं तर गाड्यांमध्ये बॉक्स आहेत आणि मग तुम्ही चुकीच्या मार्गाने कुठेतरी नेणार असाल. शेवटी राजकारण कुठल्या हेतून न्यायचं, राजकारण हा एक विकासाचा भाग आहे. शासनाकडून जो काही निधी आपल्याला खेचून आणायचा आहे तो आणता आला पाहिजे. आणि ही ताकद फक्त आशाताईंमध्ये, आशाताईच आपल्या आमदार, आशाताईच आपल्या खासदार, आशाताईच आपल्या मंत्री, कोणाकडे जायचे नाही. एक
आशाताई तुम आगे बढ़ो,
ताकद आहे. आणि म्हणून ज्या आता शेतकरी आपण युरियाचं उदाहरण पाहिलं, ज्यावेळेस सगळं जिल्हा ज्यावेळेस हलवला, मग जिल्हा अधिकारी कृषी स्टेटचा असेल, जिल्ह्याचा असेल किंवा कमिशनर आयुक्त असतील, यांना खऱ्या अर्थानं युरिया काल कोणतरी नौटंकी केली, नौटंकी आम्ही केली नाही, आम्ही फ्लेक्सबाजी लावली नाही, आम्हाला प्रत्यक्ष लोकांना युरिया दिला. आणि आज आयुक्त साहेबांचं पत्र माझ्या गाडीत आहे, आयुक्त साहेबांनी पत्र पाठवलंय, तुमच्या पाठपुराव्यामुळं ह्या युरिया नुसता जुन्नर, आंबेगाव, खेड सगळ्या तालुक्यांना आम्ही युरिया पाठवलेला आहे. हे पत्र सुद्धा आज आयुक्त जय श्रीराम, जय श्रीराम. काल कोणतरी भाषणं केली की एवढी शोबाजी करायची नाही, आम्ही शोबाजी केली नाही, आम्ही फ्लेक्स बनवले नाही, आम्ही कुठं लोकांना हे करायला गेलो नाही. पण काल <clears throat> जे सांगत होते त्यांनी फ्लेक्स तयार केला आणि तिथं तुम्ही काय करत होते, मग तुम्ही नौटंकीच करायला गेले होते ना, ती गाडी गेली असती, वाटली असती. अशा गोष्टी होत नसतात, म्हणून आपण करावं लागतं. ताकद असती, धमक असती, ती धमक खऱ्या अर्थानं करण्याची, लोकांपर्यंत नेऊन देण्याचे काम खऱ्या अर्थानं अशा त्या ठिकाणी करतायत आज. म्हणून माझं तुम्हाला सर्वांना विनंती आहे, विकासाला महत्त्व द्या, विकास कामांना महत्त्व द्या, आपल्या अडचणीच्या काळात कोण धावणार आहे त्याला महत्त्व द्या आणि विकास आपल्या गावचा खऱ्या अर्थानं चांगला एक विकास, एक मॉडेल गाव म्हणून सावरगाव खऱ्या अर्थानं आता जो रस्ता आपला जाणार आहे त्या रस्त्यासाठी काल या ठिकाणी बरेच आयुक्त आले होते. ज्या ज्या शेतकऱ्यांना आशाताई या शेतकऱ्यांबरोबर असणार आहे, शेतकऱ्यांसाठी झगडणारे आहेत, लोक सर्वसामान्य माणसासाठी झटणारे आहेत. जो काही शेतकरी निर्णय घेतील त्या निर्णयाचे आशाताई ठाम राहतील आणि जो योग्य मार्ग असेल त्याच मार्गाने रस्ता करायला लावतील, हेही ठामपणे मी या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून आपण मंडळींनी भविष्याचा विचार करून या दोन्ही उमेदवारांना चांगलं मतदान देऊन प्रचंड बहुमताने विजय करा, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.